नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं UTHINK twenty four या चॅनलवर. भक्तिपुराणाने अद्भुत दिव्य कथांचा तुमचा खास ठिकाणा. आज आपण ऐकणार आहोत भैरव जागृती या कथेचा पहिला भाग, जिथे महादेव स्वतः एक भयंकर रहस्य उघड करतात. देवलोकात एक जागा होती, सत्यसभा, जिथे देवगण, ऋषी, सिद्ध, अप्सरा सर्वजण एकत्र येऊन सृष्टीचा न्याय आणि नियम ठरवत. सत्यसभा म्हणजे फक्त सभा नव्हती, ती होती सृष्टीच्या नसा, जिथून विश्व चालायचं. आणि त्या सभेचा केंद्रबिंदू होता स्वयंबोध ऋषी, अतुलनीय ज्ञानवान, काळावर चिंतन करणारे आणि देवांनी सुद्धा ज्यांचे वाक्य अंतिम मानत. पण मोठं ज्ञान कधीकधी मोठी सावली घेऊन येतं. स्वयंबोध ऋषीच्या ज्ञानात हळूहळू अहंकार मिसळण्यास सुरुवात झाली. एके दिवशी संपूर्ण देवलोक जमले. स्वयंबोध ऋषी सिंहासनावर बसले. त्यांच्या देहातून तेज बाहेर पडत होतं आणि ते म्हणाले की आता या सृष्टीचा नियम मीच ठरवील. देवतांनो, माझ्या वाचून ज्ञान अस्तित्वातच नाही. देवतांचे चेहरे फिके झाले. वाऱ्याने आपला वेग कमी केला. आकाशात एक काळी रेघ निर्माण झाली. त्यांचे पुढील वाक्य देवलोकाला हादरूनच गेले. महादेवांचं ज्ञानही माझ्या ज्ञानावर आधारित आहे. ही मर्यादा ओलांडली होती. सत्यसभेत कुजबूज उसळली. गंधर्वाचे वीणेचे सूर थांबले. अग्निदेवाच्या ज्वाळाही मंदावल्या. त्याचे दुष्परिणाम दिसू लागतात. सृष्टी संतुलन गमावत होती, नियम मोडले जातात. स्वयंबोधाच्या शब्दांनी देवलोकात विचित्र बदल सुरू झाले. कुणाला अनावश्यक राग येऊ लागला. काही देव अचानक शक्तिहीन झाले. ऋषींची तपशक्ती कमी झाली. पृथ्वीवर लोकांच्या मनात द्वंद्व निर्माण झालं. सत्याच्या धाग्यांना कुणीतरी ओढत असल्यासारखं जाणवत होतं. देवतांनी अखेर एकच नाव घेतलं, महादेव. कैलास हलतो, शिवांची शांत गर्जना. ती रात्र कैलासावर ती रात्र वेगळीच होती. नंदी अस्वस्थ झाले, गंगामाता चंचल झाल्या, चंद्र थरथरला आणि अचानक शिवांच्या जटा प्रकाशमान झाल्या. शिव समाधीतच होते, पण सत्यसभेतील हलचल त्यांच्या अंतर्मनापर्यंत पोहोचली. शिवांनी नेत्र उघडले. जगात एक शांत वादळ जन्माला आलं. त्यांनी जटांना हलक्यात स्पर्श केला आणि क्षणात सत्यसभेच्या मध्यभागी प्रकट झाले.
सर्व देव उठून उभे राहिले. स्वयंभूत ऋषी मात्र सिंहासनावरच बसून हसले. स्वागत आहे शिव, पण आज या सभेत अधिकार माझाच आहे. तुमचे शब्द मी स्वीकारण्याची गरज नाही. सभेत एक विचित्र निशब्दता पसरली. शिवांचा आवाज शांत पण निश्चयी. अहंकार ही सृष्टीची सर्वात मोठी आग आहे स्वयंबोध. ती जाळते ज्ञान नाही, पण ज्ञान मिळाल्यानंतरचे मी. स्वयंबोध क्रोधित झाले. मीच सत्य, मीच ज्ञान, मीच नियम. आकाशात गर्जना झाली. देवतांनी एकमेकांकडे भीतीनं पाहिलं. ही वेळ आता वाद सोडवण्याची नव्हती, ती समतोल पुनर्स्थापित करण्याची होती. भैरवाची पहिली स्पंदना एक थरथराट. शिवांनी त्रिशूळ जमिनीवर अलगद टेकवला तेव्हा माती हलली, आकाश थरथरलं, देवांचे हृदय धडधड वाढल्या. जिथे शिवांची सावली पडली होती तेथे एक अग्नीचा लहानसा ठिपका दिसला, जो क्षणाक्षणाला मोठा होऊ लागला. देवतांना कळलं होतं की काहीतरी जन्म घेत आहे, काहीतरी अग्नीच्याही पलीकडचं, काहीतरी संतुलनासाठी निर्मित, तर काहीतरी रौद्र पण न्याययुक्त. काळोखातून त्या अग्नीच्या ठिपक्यातून एक अद्भुत, दिव्य, प्रभावी आकृती पुढे आली. जणू काळानेच मानवी रूप घेतलं होतं. त्याचे डोळे रौद्र पण न्यायकारी, त्याचे अस्तित्व थंड पण अग्नीने प्रज्वलित. त्याच्या पायाखाली जमीन तडा गेली, पण त्याच्या हातात करुणा होती. देवतांच्या ओठातून शब्द निघाला, भैरव. शिव म्हणाले की स्वयंबोधाचा अहंकार संतुलन भंग करतोय. सत्याचा मार्ग दाखव भैरव. भैरवाने नम्रपणे मस्तक झुकवलं. स्वयंबोध मागे हटले, कारण त्यांना कळलं होतं की भैरव म्हणजे काळाचं सत्य स्वरूप. भैरव एक पाऊल पुढे आले आणि सभेत आश्चर्यकारक शांतता पसरली. त्याने स्वयंबोधाकडे पाहिलं, ना रागाने ना द्वेषाने, पण सत्याने. त्या नजरेनं स्वयंबोधाच्या संपूर्ण अस्तित्वावर प्रकाश पडला आणि त्याचा अहंकार धुरासारखा बाहेर येऊ लागला. भैरवाने त्या धुराच्या अहंकारावर हलका स्पर्श केला आणि क्षणातच तो धूर नाहीसा झाला. स्वयंबोध कोसळले. विनाश नाही तर उद्धाटनामुळे. त्याचे अहंकार विरहित रूप शांत, तेजस्वी आणि नम्र झाले.
सभागृह पुन्हा प्रकाशमान झालं. देवतांच्या मनातल्या शंकाचा अंधार दूर झाला. शिव म्हणाले की ज्ञान पवित्र आहे, पण जेव्हा ज्ञानाला मी जोडला जातो तेव्हा ते विष बनतं. भैरव त्यांचं शुद्धीकरण करतो. स्वयंबोध हात जोडून म्हणाले की मी पुन्हा सत्य मार्गाचा सेवक आहे प्रभू. आणि त्या दिवसापासून भैरवाची सावली देवलोकासाठी रक्षक बनून उभी राहिली. एक नवा शुगारंग सुरू झाला. सृष्टी पुन्हा स्थिर झाली. ही कथा फक्त देवतांची नाही, तर ही प्रत्येक मनुष्याच्या संघर्षाची कथा आहे. ज्ञान मिळवणं सोपं, पण नम्रता जपणं हेच खरे दिव्य. मित्रांनो, ही कथा होती भैरवनाथाची, त्यांचा जन्म. आणि हा भाग एक आहे आणि दुसरा भाग लवकरच येणार आहे. तर मित्रांनो, ही जर कथा आवडली तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि दुसऱ्या भागात आपण काळ गर्भातील हाक हे भैरवाचा पुढचा भाग पाहणार आहोत. धन्यवाद.